हॅलो ट्रेडर, जय महाराष्ट्र. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर मार्केटचा मी योग्य नॉलेज, म्हणजे शेअर मार्केटमध्ये येण्याच्या आधी तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी बघणे गरजेचं आहे हे मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती मी शेअर करणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढं सांगतो की मी इथे कोणतेही कोर्स सेल करण्यासाठी किंवा माझा कोर्स परचेस करण्यासाठी मी ऑलरेडी कोर्स कोणताही घेत नाही. ओके, आणि नवीन ट्रेडर्स कोणत्या गोष्टीला आमिषला बळी पडून लॉस करतात हे गोष्टी मी तुम्हाला आज माझ्या एक्सपिरियन्सनुसार 3-4 वर्षाच्या एक्सपिरियन्सनुसार तुम्हाला मी शेअर करणार आहे. ओके, जर तुम्ही शेअर मार्केटकडे करिअर म्हणून बघण्याचा प्रयत्न करणार असेल तर सर्वात पहिली गोष्ट तुम्ही शेअर मार्केटला कमीत कमी 3 ते 4 वर्ष देणं गरजेचं आहे. ॲटलिस्ट 2 वर्ष तर देणं गरजेचं आहे, म्हणजे पूर्ण तुम्हाला शेअर मार्केटचा रिॲलिटी कळून जाते. लगेच तुम्हाला 1 महिना 2 महिना कोर्स केला तर तुम्हाला शेअर मार्केटचा रिॲलिटी कळत नाही. तुमचं सायकोलॉजी बिल्ड व्हायलाच तुम्हाला वर्ष वर्ष 2-2 वर्ष 3-3 वर्ष लागतो. काही जणांचं लवकर होतो, काही जणांचं लेट होतो. ओके, मी 3 वर्षाचं 3-4 वर्ष एक्सपिरियन्स झाला, मला 2 वर्ष लागले मला सायकोलॉजी डेव्हलप करण्यासाठी. ओके, आपले ट्रेड वगैरे सगळे योग्य एंट्री होतो, पण आपला ट्रेड पंच करण्यासाठी आपलं डेअरिंग होत नसतो. ओके, आपले हार्टबीट वाढायला जातात. जेव्हा तुमचे हार्टबीट वाढतात तेव्हा तुमचा ट्रेड हा लॉसमध्ये जातो. त्यासाठी सर्वात पहिली गोष्ट म्हणजे सायकोलॉजीकडे आपल्याला फोकस करणं गरजेचं आहे. सायकोलॉजी काय असते तुम्ही जेव्हा तुम्ही ट्रेडिंग करता त्यावेळेस तुम्हाला कळेल. ओके, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जर कोर्स जॉईन करणार असेल तर कुठल्या मेंटरकडे वगैरे, ओके, सर्वात पहिला ही खूप मोठी ह्या गोल्डन रूल्स तुम्हाला सांगतोय. हा गोल्डन रूल्स कधीच विसरायचे नाही. जर तुम्ही कुठेही कोर्स जर जॉईन करणार असाल तर सर्वात आधी तो ट्रेडरला अनुभव किती हे बघणं गरजेचं आहे. आणि सर्व गोष्टी तो तुम्हाला पूर्णपणे सिलेबस सांगून जातो किंवा इंडिया विक्स म्हणजे काय, निफ्टी म्हणजे काय, ऑप्शन म्हणजे काय, फ्युचर म्हणजे काय, स्विंग ट्रेडिंग म्हणजे काय, Option selling म्हणजे काय. ओके, हे सर्व गोष्टी तुम्हाला सांगून जातो. हे तुम्हालाही पहिल्या सेशनमध्ये तुम्हालाही कळून जाईल किंवा सपोर्ट रजिस्टर म्हणजे काय, हॅमर कॅन्डलस्टिक पॅटर्न म्हणजे काय. ओके, पण तिथं मॅटर काय करतो मित्रांनो, तिथं मॅटर करतो मित्रांनो तो स्वतः सर हा प्रॉफिटेबल आहे का हे बघणं खूप गरजेचं आहे. ओके, ॲटलिस्ट त्याचं 3 वर्षाचं pnl बघणं गरजेचं आहे. जर तुम्ही कोणत्याही मेंटरकडे क्लास करणार असाल तर कमीत कमी त्याला 4 ते 5 वर्ष अबव हा एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. त्यावेळेसच त्याला शेअर मार्केटचं रिअलिटी कळतो. ओके, कुठेही गेला तुम्ही आताचे तुम्ही स्कॅम बघतात किंवा कुठेही छाट चिल्लरपणे कोर्स करतात किंवा लगेच त्यांचा शेअर मार्केटमध्ये लॉस झाला तर ते लगेच काय करतात, कोर्स विकण्याच्या दृष्टीतून त्यांनी मार्केटमध्ये येतात किंवा त्यांना त्यांचा जो स्टॉक मार्केटमध्ये लॉस झालेला असताना तो लॉस रिकवर करण्यासाठी ते स्टॉक मार्केटमध्ये येऊन आपल्या रिटेल ट्रेडरला ते फसवतात आणि कोर्स विकून ते श्रीमंत होतात. ओके, आणि असे आहे की 90% हे क्लासेस घेणारे लॉस मेकिंग असतात. फक्त कुठेतरी 10% हे खरंच जेन्युअनली हा शेअर मार्केट काय असतो ते शिकवतात, म्हणजे तुम्हाला योग्य दिशेने तुम्हाला पाठवतात वर. ओके, आता हल्लीकडे कसं झालं, कोर्स घ्या, तुम्हाला 15-20 दिवस काय असले तो कोर्स शिकवणार, बेसिक तुम्हाला सपोर्ट म्हणजे काय, रजिस्टर म्हणजे काय, कॅन्डलस्टिक पॅटर्न म्हणजे काय. ओके, पण सर्वात मोठी गोष्ट तुम्हाला ते सायकोलॉजी शिकवतात, कारण त्यांचं सायकोलॉजी इतकं खराब असतं की त्यांचा लॉस झालेला असतो आणि लॉस मेकिंगवाल्याचा सायकोलॉजी इतकं घाण असतो ना, खूप घाण असतो, तो रिव्हेंज ट्रेड करायला चालू करतो.
सर्वात हा पहिली गोष्ट तुम्हाला बघणं गरजेचं आहे, तो सर प्रॉफिटेबल आहे का आणि तो ॲटलिस्ट 3 वर्षाचा त्याचा pnl profit loss pnl check करणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला तो सर तुम्हाला स्वतःचा सेटअप दाखवतो का तेही बघणं गरजेचं आहे. ओके, तो स्वतः तुमच्यासमोर ट्रेड पंच करत असेल तर खऱ्या पैशाने तुम्ही त्याच्या साईडला बसून त्याची सायकोलॉजी काय असते हे बघणं गरजेचं आहे. तुम्ही बरेच ट्रेडर्स म्हणजे जे ज्याच्याकडे तुम्ही क्लास होतो तो कधीच स्वतःचा ट्रेडिंग सेटअप कधीच दाखवत नसतो, हा बघणे गरजेचं आहे. जर तसं ॲग्री असेल तर तुम्ही त्याच्याकडे क्लास लावण्याला काही हरकत नाही माझं. ओके, माझा एक पर्सनल तुम्हाला एक्सपिरियन्स सांगतो, स्वतःचा सेटअप कोणीही दाखवत नाही. जो सेटअप दाखवतो तो खरंच म्हणायचं तो शेअर मार्केट क्लास घेण्याच्या लायकीचा आहे. ओके, आणि तो स्वतः ट्रेड पंच करतो का तेही बघणं गरजेचं आहे. किती लॉटमध्ये करतो, त्याची ट्रेडिंग सायकोलॉजी काय आहे, त्याचं स्टॉपलॉस काय आहे, टार्गेट काय आहे, ट्रेडला कसं होल्ड करतो आणि लॉस होत असेल तर कसे लॉस ॲक्सेप्ट करतो, प्रॉफिट आला तर कसं त्याला ट्रेल करतो, हे सर्व गोष्टी त्याकडे शिकणं गरजेचं आहे. तरच तुमचं ट्रेडिंग सायकोलॉजी सुधारेल, नाही तर तुम्ही कधीच शेअर मार्केटमध्ये पैसा कमवणार नाही. नाही तर सरळ तुम्ही investment करणं चालू करा. ओके, जर तुम्ही ऑप्शन ट्रेडिंगमध्ये जर तुम्ही फ्युचर करायचा प्रयत्न करत असेल तर. ओके, आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला शेअर मार्केट शिकल्यानंतर तुम्हाला कमीत कमी ज्याच्याकडे कोर्स केला तुम्ही, कोर्स 3 महिना, 6 महिना किंवा 15 दिवसाचा एक कोर्स असतो. ओके, कोर्स झाल्यानंतर तुम्हाला सर्वात पहिला करायचं आहे की तुम्हाला इक्विटी ट्रेडिंग करायचं आहे, कॅशमध्ये ट्रेडिंग करायचं, ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करायचं नाही. ओके, कोणीही काही म्हणू दे अख्खा जग, तुम्हाला ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करायचं नाही. जोपर्यंत तुम्ही मार्केटमध्ये एक चांगला पैसा बनवत नाही तोपर्यंत तुम्हाला ऑप्शन ट्रेडिंगकडे जायचं नाही. ज्यावेळेस तुम्ही मार्केटचा पैसा कमवता ना त्यावेळेस तुमचे इमोशनल आडवे येणार नाही. ओके, ज्या तुम्ही लॉस केला तर तुमचा दुसरा ट्रेड हा प्रॉफिट देण्याच्या दृष्टीतून तो सेटअप बनला असतो, पण तिथं तुम्हाला ट्रेड घ्यायची हिंमत होत नाही. मा एक्सपिरियन्स सांगतो तुम्हाला, माझा सेटअप इतकं चांगलं आहे की पण मला तिथं ट्रेड पंच करताना मला भीती वाटत, कारण मागच्या ट्रेडमध्ये माझा लॉस आलेला असतो, तो मोमेंट चुकतो आणि तिसरा परत सेटअप बनतो, तिथं आपण एंट्री घायला जातो आणि तिथनंच मार्केट रिव्हर्स मारतो. ओके, त्यामुळे आपण ट्रेडिंग करताना आपल्याला स्वतःवरती कॉन्फिडन्स पाहिजे. म्हणून सुरुवात तुम्ही कॅशमधून करा किंवा स्विंग ट्रेडिंग करा. स्विंग ट्रेडिंग खूप बेस्ट आहे. ओके, स्विंग ट्रेडिंगमध्ये तुम्हाला चांगले 5 ते 10% पर्सेंटेज तुम्हाला मिळत असेल तर त्या त्या स्टॉकमध्ये तुम्ही एक्झिट होऊ शकता. यामध्ये पण खूप बरेच मोठे ट्रेडर्स हे स्विंग ट्रेडिंग करतात. ओके, त्यांना फक्त वर्षाला 50 ते 100%चा रिटर्न्स बास असतो. आता असं झालं आहे की जे आपण टेलिग्राम ग्रुप जॉईन करतो त्यावरती तुम्हाला मोठमोठे प्रॉफिट अँड लॉसचे screenshot टाकतात. त्यामध्ये काय करतात हे रिटेल ट्रेडर्स ते बघतो, बापरे त्यांनी एवढं पैसा कमवला एका दिवसात, ते बघून आपण शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करायला जातो आणि तिथं आपला मोठमोठा फटका बसलेला असतो. ओके, हे सर्व गोष्टी पाहणे गरजेचं आहे. ओके, मी जे तुम्हाला रूल्स सांगितले ते रूल्स फॉलो ठेवा. पहिला रूल्स, तुम्ही कुठेही कोर्स जॉईन करत असाल तर पहिला त्याचा प्रॉफिट लॉस आहे 3 वर्षाचा, तुम्ही त्याचा डाटा चेक केला पाहिजे, त्याचा प्रॉफिट लॉस. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो स्वतः ट्रेड करतो का, कोणाला करायला लावतो का, कोणाचे कॉस्टिस घेतो का, ते बघणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला ट्रेडिंग सायकोलॉजी हा योग्य रीतीने शिकवतो का तेही बघणं गरजेचं आहे. आणि राहिली गोष्ट, तो स्वतःचा सेटअप दाखवतो का हे बघणं गरजेचं आहे. जर स्वतःचा सेटअप तो दाखवत असेल तर त्याच्याकडे तुम्ही कोर्स करण्याचे लायकीचे आहात असं मी समजतो. पण हे सर्व गोष्टी तुम्ही बघून शेअर मार्केटमध्ये यायचा प्लॅन करा. उगाच तुम्ही कोणी मित्र म्हणतो किंवा नातेवाईक म्हणतात किंवा मी screenshot बघून शेअर मार्केटमध्ये येत असाल तर बिलकुल नाही नका. यामध्ये खूप मोठा लॉस होईल किंवा तुमचं इमोशनल खराब होईल किंवा यामध्ये खूप बरेच जणांनी आत्महत्याही केलेले आहेत लॉस मोठमोठे फटके बसून. ओके, हे सर्व गोष्टी बघणं गरजेचं आहे. तुम्हाला राईट मेंटॉर भेटणं खूप गरजेचं आहे. हा कमी लोकांना राईट मेंटर भेटतो. आणि सुरुवातीला मी माझा सजेशन आहे, सुरुवातीला तुम्ही कॅशपासून सुरू चालू करा, स्विंग ट्रेडिंग चालू करा. तुम्हाला त्यामध्ये जर जे बसलं तर तुम्ही लास्ट स्टेजला ऑप्शन ट्रेडिंगमध्ये येऊ शकतात. ओके, ऑप्शन ट्रेडिंगमध्ये कसं असतो, एका दिवसात 20%, 50%, 100% होऊ शकतात, पण एका दिवसात ते लॉस येऊ शकतात. ओके, आता माझा म्हणाल तसं मी काय ट्रेड करतो, मी ऑप्शन सेलर आहे आणि Option selling आणि Option selling आणि स्विंग ट्रेडिंग करतो. ओके, मला स्विंग ट्रेडिंगमधलं इयरली 50 ते 100%चा पर्सेंटेज मला हमखास मिळतो आणि ऑप्शन सेलिंगमध्ये मी थोडंसं इंट्राडे वर करतो किंवा पोझिशनल करतो. ओके, आता तुम्हाला जर हां राहिला प्रश्न, तर तुम्हाला 25 दिन में पैसा डबल करत असेल तर प्लीज येऊ नका. ओके, इथे मोठमोठे इन्स्टिट्यूट लोक हे फक्त इयरली 48 to 50%च प्रॉफिट गेन करण्यासाठी स्टॉक मार्केटमध्ये येतात आणि ते एक प्रॉपर बिझनेस टाईप ते शेअर मार्केटला बघतात. आता तुम्ही कुठेही गेलात, तुम्ही बँकेमध्ये जर RD fix deposit केलं तर तुम्हाला किती मिळतं, 6% ते 8%च्या आसपास. ओके, मग तुम्ही शेअर मार्केटमध्ये पैसा डबल करण्याच्या दृष्टिकोन का बघतात? ओके, तुम्हाला वर्षाला 40 ते 50% शेअर मार्केट देतो ना, त्याचा पुरेपूर फायदा घ्या. आपला अकाउंट वर्षाला डबल होतो. आता मी लोकांचं सांगू शकतो, लोक पैसा एक महिन्यात बी डबल करतात किंवा एक महिन्यात पैसा वायपट करतात, मी तसं म्हणत नाही. एक प्रोफेशनल बी प्रोफेशनलच्या लँग्वेजने तुम्हाला सांगतोय, तुम्हाला वर्षाला 50% भेटत असेल तुम्ही टॉप 10मध्ये शामिल होतात किंवा टॉप 10मध्ये शामिल होणार म्हणजे होणार. ओके, आणि तुम्ही राहिला प्रश्न, तुम्ही जर एका दिवसात जर मला 50% पाहिजे, 100% पाहिजे, हे दृष्टिकोन तुम्ही शेअर, तुम्हाला सर्व गोष्टी मी या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेल्या आहे. आता तुम्हाला कोण डिसिजन घ्यायचं आहे कुठं कोर्स करायचा आहे आणि कोणाकडे कोर्स करायचा आहे, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळालं असेल काय काय बघणे गरजेचं आहे. हे सर्व गोष्टी त्या मेंटरला सांगून त्याच्याकडनं लेखी लिहून कोर्स करा. तुम्ही जर माझ्याकडे कोर्स करत असाल तर त्याकडनं लेखी लिहून घ्या. तुम्ही जर चिल्लर 4000 5000चा कोर्स करत असाल तर काही गरज नाही. जर मोठा जसं आता शेअर मार्केटमध्ये खूप मोठमोठे कोर्स आहेत, मी स्वतः केलेले 50,000 लाख लाख लाखचे कोर्स केले, पण त्या काही नाही, ती कोर्स कोणी 3-4 हजारमध्ये पण शेअर करू शकतो. ओके, जर तुम्ही 50,000 1 लाख रुपये देऊन कोर्स करत असाल तर त्याची गॅरंटी असेल तर मी तुम्हाला शेअर मार्केटमध्ये पैसा कमवून दाखवू आणि तुम्ही कमवू शकता. जर असेल तर त्याकडे तुम्ही पैसे द्यायला हरकत नाही, पैसा किती देऊ पण तो राईट नॉलेज आणि पैसा कसं कमवायचं, कोणत्या उद्देशाने कमवता येईल हे बघणं गरजेचं आहे. उगं आपल्याकडे पैसा, आपण कोर्स केलो, आपण शेअर मार्केट शिकलो, चला आपण उद्यापासून पैसा कमवू, असं होत नसतो. ओके, आणि क्लास जर करत असेल तर नक्कीच मी जे गोष्टी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितले आहे मागं ते सर्व गोष्टी बघणे गरजेचं आहे, एवढंच मी सांगतो. आणि यापुढे असेच चांगले चांगले कंटेंट मी शेअर मार्केटबद्दल मी तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करेन. आणि आपला प्रत्येक मराठी ट्रेडर हा मोठा झाला पाहिजे माझ्या दृष्टिकोनातून मी बघतो. ओके, हे तर मी कोणत्याही तुम्हाला टिप्स किंवा कोणत्याही ग्राफ सजेस्ट करणार नाही, कोणता स्टॉक रिकमेंड बी करणार नाही. ओके, फक्त आपल्या चॅनलवरती आपण फक्त राईट नॉलेज, सायकोलॉजी, शेअर मार्केटचं सायकोलॉजी शेअर करणार आहे. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. यापुढे असेच मी नवीन नवीन कंटेंट तुमच्यापर्यंत शेअर करेल. जय महाराष्ट्र.